श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या ब्लॉगमध्ये. तर मी गावाकडे आले, पोरांना सुट्ट्या लागल्या, तर कालच आले. तर कालचं पण साफसफाईचं ब्लॉग शूट केला. आता मी आले, स्वयंपाक झाला माझा. काय बनवलं ते तुम्हाला दाखवते. आंबे, पाडाचे आंबे हुडकायला आले. हे आपला केशर आंबा आहे आणि इकडं आहे आपली जांभळ. जांभळ पण पिकायला लागले, तर 8-15 दिवसात पूर्ण जांभळ पिकल. तर केशर आंबे सापडतात का पाडाचे ते बघायला आले, कारण दररोज वाऱ्यानं पाड पडतात खाली. हे बघा केशर आंबे आपले. टायगर झोपला आंब्याखाली. इकडं आहे आपली केळी, इकडं आहे आपली जांभळ. हे बघा आपली केळी. तर चला मग, आज जेवणामध्ये काय बनवले मी तुम्हाला दाखवते. लाईट तर लावून घेते पहिला. आपला व्हिडिओ कसं छान येणार लाईट नाही लावली तर. इथं बनवलेलं आहे मी वरण, लसूण खोबऱ्याची फोडणी टाकली आहे. इथं बनवलेलं आहे हरभऱ्याची सुकी भाजी, भिजवून शिजवून घेतलेला आहे. हा आपला आहे पाडाचा केशर आंबा, ज्वारीची भाकरी, घरची ज्वारी आहे. परत हे गुलगुलेत गुळाचे आणि इथं आहे फोडणीचा भात पोरांसाठी बनवलेलं. तर असं आहे आपलं आजचं जेवण. तो मस्त असं गावाकडं पावसाचं वातावरण झालंय. अवघड आहे देवा, लय अवघड आहे सुट्ट्या. काय चाललंय? हा, काय चाललंय करता? हा, काय घेऊन खेळतोय तो? हा, काय करतो? स्वयंपाक करायला रे, स्वयंपाक. ओ इटली इटल करा, इटली इटल इटल इटल. वाजलेले आहेत आता 6:30, 6:45. तर चला, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आणि इथं बघा, जिरी मोहरी, लसूण खोबरं, आपल्या रानातल्या शेवग्याच्या शेंगा ओडीशे आहेत बरं का. चवीपुरतं मीठ, हळद पावडर आणि आपलं काळं तिखट.
समर्थ आणि सम्राटची खेळणी चालू आहे. संध्याकाळ झाली आहे, गावाकडलं वातावरण मस्त चालू आहे. काय काय झालंय? काय झालंय? दादा ऐक ना.
झोपाय जेवून झोप. उठून जायचंय. समर्थ. ए समर्थ.
समोर.
भूत मारून मारून अंगावर असते माहिती का?